परिमंडळ दोनमधील अंबड तसंच नाशिक रोड येथील दोन गुंडांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेस बाधा निर्माण होईल असे गुन्हेगारी कृत्य व गुन्हे करून जनजीवन विस्कळीत करणाऱ्यांवर हद्दपारीची कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याचं परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलंय.
नाशिक शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी इसम नामे आयुब अब्बास अली राहणार केवल पार्क आणि सागर प्रकाश कांबळे राहणार सिन्नर फाटा यांना परिमंडळ दोन आणि नाशिक शहर आणि नाशिक जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्यात आलेला आहे. त्यांची नोटीस या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण वर्षभरामध्ये आतापर्यंत एकसष्ट लोकांवरती अशी तडीपारची कारवाई परिमंडळ दोनमध्ये करण्यात आलेली आहे. तसेच एकूण दहा आरोपींवरती एम पी डी ए म्हणजेच महाराष्ट्र झोपडपट्टी कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना नाशिक जेलमध्ये या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. अशी तडीपारीची आणि एम पी डी एची कारवाई पुढील ह्याच्यामध्ये देखील चालू राहणार आहे.